नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी सर्वांना सुप्रभात. आज मी बनवते शिरा. तो कसला गव्हाच्या भरड्यापासून जो बारीक कणी असते त्याचा मी रवा बनवला आणि दूध तापवलं आहे. आता मांजर दुधासाठी ओरडते, ती पहा कशी उड्या मारते, दुधासाठी लई वेड्यागत करते, म्हणून मी तिला बाहेर टाकली आहे. कशी नाचते बघा तुम्ही. आणि सकाळ सकाळ एकदम फ्रेश वातावरणातला हा व्हिडिओ आहे, एकदम छान भारी, सगळ्यांना भारी वाटणारा. तर ही आमची दिदी पारुशी दिदी तोंड झाकू झाकू बेजार झाली, पारुस असल्यामुळे तोंड झाकत आहे. आणि माझी देवपूजा झालेली आहे. सकाळ सकाळ देवपूजा केली की प्रसन्न वाटते. तर केशवची चालली आहे बडबड, निस्ता बडबड्या आहे बिनकामाचा, नुसता बडबड बडबड करतो. तर चिवनी टाकलेला आहे सुविचार. राधा झोपलेली आहे, लय झोपाळू राधा आहे. तर अश्विनीने राघवला आंघोळ घालून त्याला तेल लावायचं काम चाललं आहे. सगळ्यांचं सकाळ सकाळ लगबगीने चाललेलं काम आहे. सकाळ सकाळ सूर्यनारायणाचं भारी दर्शन होतं आपल्याला. सकाळ सकाळ फ्रेश वातावरणात एकदम हिरव्यागार कोवळ्या उन्हातलं हे भारी थोडंसं शूट केलेलं आहे. आणि हे दारात वांग्याचं झाड आहे, त्याला भारी वांग आलेलं आहे, एकदम भारी वांग. हे पहा.
हनुमान देव पावता झाला रे, काल गेला पुन्हा हनुमानाला आशीर्वाद लागणार आई.
द्यायचंच नाही मला, तुम्ही कुठून
द्या नाही म्हणून नाही.
चला तर खूप छान असं सकाळी सकाळ सकाळ कानावरती छान शब्द पडले तर भारी वाटलं. सगळ्यांना माटाची भाजी माहीतच असेल तरी छान भाजी अशी लागते, भारी चविष्ट असते. आता ही का बघती माझ्याकड, नको ग बघू बाई, दर्शन घ्यायला आले मी. आणि सकाळ सकाळ ताजं ताजं पाणी येत आहे आणि शेळ्या म्हणत असतील ही बाई माझ्याकडे का आली आहे, आमचं शूटिंग का घेत आहे. तर गाईच्या अंगात 33 कोटी देव असतात, तर तिथं आपण सकाळ सकाळ दर्शन घेऊया. तर सकाळचं वातावरण हे शेजारचं आहे, खूप छान आणि मस्त वाटते. तर शेजारी कोणाची देवपूजा चालली, कोण भांडी घासते, काही ना काही लगबग सगळ्यांची चालू आहे सकाळच्या वातावरणात. कुणाला बोलायला टाईम नसतो, चहा प्यायला म्हणलं तरी येत नसतं कोण, सगळ्यांची काही ना काही कामं चालू आहे. हे पहा, रामकृष्ण हरी. तर सकाळ सकाळ प्रत्येकाची लगबग चालू आहे. मुलांची शाळेची बस आलेली आहे. तर सकाळ सकाळ हिरवागार असा कढीपत्ता रस्त्याच्या कडेला होता. रामकृष्ण हरी. आता आपण घरी जाऊया आणि बघूया आता मुलांचं काय चाललं आहे. तर मुलं निघाली आहे शाळेत, कोण बाटली भरतंय. तर आमच्या घरात निघला होता छोटा साप. तर छोटं सापाचं पिल्लू आहे, हे पहा.
तर त्याला कांगव्यावरती घेतलं आणि बाहेर टाकून दिलं. तर हे पहा, मुलं खूप भिली, मला पण भीती वाटली. आणि सकाळ सकाळ परत ही मांजर आता ओरडायला लागली. आता तिला थोडंसं दूध ठेवायच लागणार आहे, नाहीतर ती गप बसणार नाही, अशीच ओरडत राहणार आहे. आणि खिडकीतनं उडी खाती, एवढी मांजर चॅप्टर आहे ही, भुरी भुरी गुरी गुरी मांजर कशी ओरडती बघा बरं. आणि आमच्या दारात सकाळ सकाळ बॅगवाला आला आहे आणि खूप महाग सांगत होता, घेणारी घेत होती. आणि मी एक बॅग विचारली तर खूप महाग म्हटला. हे बाबा, तुला जर द्यायचं असेल तर कमी किमतीमध्ये दे, नाही तर देऊ नको म्हटलं, जा बाबा.
नाही, 100 रुपये मी
मग तो गेला. तर खूप महाग सांगितले. आणि सकाळ सकाळ माझा सूर्य नमस्कार राहिला होता, मंत्राचा जप करायचा राहिला होता. तर सकाळ सकाळ मंत्राचा जप केला, घरासाठी इच्छा आकांक्षा मागितल्या, तुझी अशीच सदैव तुझा जे प्रकाश आहे तो आमच्यावर राहू दे, सर्वांना सुखी ठेव, सगळ्यांचं भलं कर, असं मागणं मागितलं. मग आमचे पतिदेव त्यांच्या पाया पडले. आता हे थोडासा रागून व्हिडिओ काढला आहे. तर नवऱ्याच्या पाया पडले, मग देवाच्या पाया पडले. देवांच्या पाया पडून देवाला माफी मागितली. दिवसभरात जर काय चुकलं मापलं तर माफ कर. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.